हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मिरगाचो कुर्ले धरूक चालला. एक दिवस धरले नाहीत भरपूर कुर्ल्यो. इकडे तिघे जण आहेत, विशालने मी एका गाडीवर आहो. चला कुर्ले धरूक जाऊया. रात्रीचे साडेनऊ ते दहा वाजले आहेत. सगळीकडे काळोखा. संध्याकाळचे जे कुर्ले धरूक जाणारे होते ते सगळे जाऊन इले होते. पावसान सगळी अशी रस्त्याची वाट लावली ना. आणि आता रात्री जेवण वगैरे आम्ही कुर्ले धरू जात आहो. जास्त चालाचा नाही लागत, चढ उतार नाही लागते, अशा भाग जात आहो. चला तर मग जाऊया. ह्याकडे हत कोणतरी सागर नाही ती कोणी असे जिकडे तिकडे असे कुर्ले धरणाऱ्यांच्या गाडी होत ते रिटर्न इले आहेत आणि आम्ही आता जात आहोत. गाडीও लावून पायवाटेन चलत चालला. आता आपल्या गावचा व्हाळात व्हाळाचा आवाज तर येता चांगला गावात रुजला. तू मरान देता फणस. इकडे विशालाक एक गावली हा, ऋषिक गावली आणि आधी गावली होत तकडे. आनंदाकडे घनच मारता.
काय गेलो
अरे हा बिळात हात घालून आनंद धरले ना. काढ वड. विशाल गावली हा शाबाश. इकडे आनंदने पण हात घातले ना वाटतं. होय
पाणी अकडे पाणी आहे. तुला जरा टाकून दे.
हा ऋषी शोधून शोधून आणता. पोरा झाडून टाक, दाखव.
नीला समुंदर.
निळो हा, इकडे मोठो वेचू हा. इकडनं पण कॅमेऱ्यात दिसतात, त्याच्या मनात मेलो मेलो ना.
एवढं मोठं दगड
दिवसाचा वेळ नाही, गावात राहून सुद्धा जांभळा खाऊक भेटली नाहीत. विशाला कुष्टाहू जांभळा काटत उठान पडले.
आईला बरोबर काय बरोबर उचलले.
हा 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 जांभळा अजून भरपूर धरूची होत, हिरवी होत.
मम्मी
हा यम्मी नाही, खूप सारी जांभळा पिकाची होत. हे बघ किती होत काळी कुळकुळी, ती बघ ऋषी, ती बघ ही बघ.
ए ऋषी उघड काय दोन्ही काढू तुका आनंद आणि अगदी वर बघू
जांभळा खाऊन पुन्हा एकदा व्हाळात उतारता. तर तू चल, आनंद जांभळा घेऊनच व्हाळात फिरता. हा ऋषी एका वेळेस दोन कुर्ले गावले होत. एक एक धरले ना काय ती ना, दाखव. मोठ्या कुर्ल्यान बारके धरले ना, नर हा, दोन्ही नरच आहेत. एक कुर्ली दिसली या विशालला. हा धर. हम्म
रावसा
ऋषी सगळ्यात मागे रवलो आणि मोठी कुर्ली धरले ना, दाखव.
रील्स बनवल्यासारखी झाली. गाडीचं उघड आता.
This is a खेकडा. विशाला आणि ऋषी एकदमच भेटलेत कुर्ले. बिग
बिग बिग ठीक आहे
वा वा, अशी भेटा कोय.
तर
डेंगो चावता काय बघ हात.
आता त्या हातात दे बघूया.
पोरात काय
हा
पोरा लावून झाली रे. दाखव.
करीना
थांब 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 थांब. ही पोटात तिच्या पिल्ला असतात खूप सारी. ही पिल्ला सुरक्षित ठिकाणी जन्म देण्यासाठी खेकडे हे पावसात चढणीचा प्रवास करतात. ही पोरा सगळी आता आपण झाडून टाकणार.
ही जी आहे ती मादी हा, तिचा पोट मोठा असता आणि ह्यो इकडे पकडल्या ना ह्या हातात तो नर, ज्याचा पोट लहान असता. तर असा जोडा भेटला आणि ऋषी चावली कुर्ली. हा दत्त्या सोड. अरे बेल्या कुर्ली काय सोडलं? रडलं रकात काढले.
इधर इधर एवढी काय एवढी काय?
दाखव केवढी चावली. हय तेवढी. मी बोललोय. आत कमी कुर्ले पडले हो, पण दत्त्यान ती टाकलेली कुर्ली रस्त्यावर येऊन रवली. जीव देव, एक ढेंगू मोडलो. दत्त हीच काय ती? तर एवढं दत्तूचं मोठं भरलो हा. आणि ही दत्तू चावली अशी. आपण कुर्ले तर पकडले होत पण थोडेसे कमी झाले हो, त्यामुळे ऋषीचा असा म्हणणं की दुसऱ्या व्हाळात थोडे तरी जाऊया. तर चला आपण जाऊया आता दुसऱ्या व्हाळात. तर आपण दुसऱ्या व्हाळात उतारला हो. दत्तो पाठी पाठी राहता, कुर्ले चावतात म्हणून. आणि ह्यो ऋषीचो आवडतो व्हाळा. पाणी थंड आहे ना होय? दत्तो लागलो धडपडाक. पुन्हा एकदा कुर्ली भेटली, भरपूर पोरावाली. जाळून टाक. ही आमका नंतर काडवाळ्यान भेटली कुर्ल्यो. दत्तो भियत भियत उघडता.
मोठी आहे.
मोठी कुर्ली या आणि बुडांग काढूची या.
हा
ऋषी स्पेशल जाता.
हा रे, मोठी आहे रे. ते आनंद बघ.
बघतोय रे, त्यात बघू दिलं.
हा बघ.
हा शाबास.
चांगले घालवलं.
अशी मोठी कुर्ली होती म्हणून ऋषी बुडलेलो, नाही तर ऋषी भिजाचा नाही होता. ऋषी ही कुर्ली जाता तुका चावली तर
बरं.
चढान जाऊचा दगड धरून धरून. तिकडे वर ऋषीने विशाल गेले आहेत.
मोठ्या कोंडी दिला. सगळीकडे चेक करतो. तर असं ह्यो नजारो असता रात्रीचो. मोठमोठी झाडं आहेत आणि हे अशा खडकांवर चढान कुर्ले पकडूचे लागतात. ते कुर्ले तर पकडून झाले होत. दत्ता दाखव. दत्ताकडे एवढा गटाळा. आम्ही चाललो घराक. या घराक जाऊन किती कुर्ले होते. तर मित्रांनो, रात्रीचे बारा वाजलेत, खूप उशीर झालो, त्यामुळे खेकड्याचे पुढचा व्हिडिओ करू भेटलो नाही. तर हे आपण एवढे खेकडे पकडले आहेत आणि आपण आता घरात चाललो. Tata bye bye. Video कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.